गोबी मोठी गोबी, तुम्ही गोबी काढता काय? हं, थांब, मी त्याला फोन लावतो, फोन करतो तुम्ही. गोबी आहे ना? गोबी गोबी आहे ना?
अ शशिकांत, कुठे गेला रे? कोण नाही का घरी?
तिकडच्या पायरून पडले ना ते खाली.
हो, अंगणवाडीवाल्या मास्तरीन बाई होत काय?
एवढ्या एवढ्या दूर काय आले हे मामा?
मी फु फुलाईसाठी.
आता देवी बसते म्हणून राहत नाहीत ना हे फुलं.
नाही, देवी बसते म्हणून गायले.
हा, बुडेवाले हार.
हां.
तुमचा लॉक असा आहे ना मोबाईलचा, वन टू थ्री फोर तरी पड.
अरे झ- झटका पडला राजा.
आठ दिवस नसले असले का हो?
काय म्हणते तब्येत?
काय आता थोडीशी बरं आहे बा, पन्नास टक्क्यावर आलो.
हो काय?
हो, अरे पन्नास टक्के बाकी आहे.
असं असं मग.
म्हणतच नाही, घेऊन जाय नाही म्हणे, चुकून बोलली म्हणीन बापा नी ना म्हणजे पटकन.
हो. नाही. हो, निघाला म्हणे तोंडातून.
हो,
तुला खरंच म्हटलं काय?
त्यांना तोंडातून काढायची आणि तिची मार्ग लागायची.
असं नेते तर माहीत खरं तुम्ही.
अरे माहीत नाही, साऱ्या जग तर नेऊन टाकून राहिलं त्याच्यात, म्हणजे माहीत नाही करत.
हो ना.
सत्य कहाणी सांगून राहिलो.
हे आगळी उभा असला का तो काय चालूच राहत त्याचं काही ना काही.
<laughs>
नाही, पण कहाणी आपली सत्य असते, आपण लबाड नाही बोलत ना कोणाची.
हो
काही पोरं लाता मा लाता मारतात
जसं असेल तसंच बोल.
हो.
ना.
मले सांग, खोटे बोलून काय करतं?
झालं की नाही?
हा, अरे त्याच्या मात्र खाऊन राहिलो आणि त्याचं ऊन गाऊन राहिलो. कोण्या गध्यानं शिकवलं? तो काय माणसाचा होय का जनावराचा पोटचा होय तो?
नाही.
अरे खाता त्याचं आणि गाता लोकायचं.
नाही, बरोबर आहे.
हा, असे तर किती बेमान कुत्रे आहेत राजा, किती गाय.
नाही, बरोबर.
मग इथं तर सांगतो ना, अडीच महिन्याचा भाऊ वापरला, अडीच महिन्याचा. खोटं सत्य सांगू, अडीच महिन्याचा भाऊ सूर्य आता बाहेर काढून मुतून राहिला अंगा.
आम्ही तुम्हाला नाही हसून राहिलो.
बेमानी नाही, जिंदगी खलास केली ना. हा, आता का देवानं मुली सगळं टुकून पाहिलं मास्तर कायले साऱ्या मरशील ना तू इथं त्याच्यातच चालला.
बरोबर आहे ना. बरोबर आहे.
आजच्या दिवसाले काय पाहतात तू?
माणसं लोक हे दिवस विचार विस- भुलतात म्हटलं आहे की नाही?
बोलतो.
चांगले दिवस आले की जुने दिवस भुलून जातात. मग आपण कोणते दिवस काढले हेही म्हटलं लक्ष लक्षात नाही राहत.
अरे पण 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 चुकते काय?
चुकत नाही.
आपण तरी सुदृढ राहू, पण त्याचे तर हाल होणेच आहे. अरे घुंगण नाही उचलत असं हागाले असा त्याच्यावरच बसते तो उठा.
दिवस सारखे राहत नसतात, बदलते.
बदलते काळ बदल.
मग दुःख दुःख जास्त आहे, सुख कमी आहे.
सुख कमी आहे.
हो हो
रामभाऊचं लग्न आणि माय लग्न एकाच चालतं.
हो
एकाच याच्यात
आणि मायेच मुंडावळ्यान माया जवळ सगळं त्याच्या त्याच्या लग्नात होता.
बरोबर आहे ना.
हा.
मग काय भेटे का सांगा बरं, आता दुसऱ्याचाच वापरायला लागलो की नाही.
सत्य सांगून राहिला, काही लबाड नाही.
हो.
तो तर देव झाला बिचारा एकाच चाल.
नाही.
पण त्याच्यात काय, तो कष्टा कष्टात खूप गेला.
हो.
सत्य आहे ते, खोटं नाही काही. काही कोणाला नाही नाही कष्टात पहिलपासून
नाही, बाबानं तर लय काम केलं. किती मी आता मला माहीत सांग माहीत आहे ना, पाणी असो काही असो, ओलं चिलं होऊन लय काम, भयानक काम करत जाय.
तू ते तर मागचा दिवस पाहिला त्या हा पहिले.
घरीच नाही राहे ना म्हटलं.
अरे हे ना भेटे नाही.
नाही नाही, जेवाची सोय नाही लागत जाय.
तो माझ्यासंगच राही हमेशा. सत्य शिकून राहिलं, खोटं नाही काय. सोंगणं केले सोंगणं.
आता आम्हालाच नाही भेटे ना.
नाही, अन्नच नाही सब.
हे हे स्वतः उपाशी राहत जात आणि समजा आपल्याला थोडं थोडं देत जात.
त्याला जीद होती, त्याला जीद होती.
हो
ह्या खाली एवढा होता, ह्या एवढा होता शात.
सोंगाले जाव आम्ही कोणाच्या रोहिण्याच्या आणि एवढाली झाडे झाडे भाऊ सूर्य.
हो हो. पेरकंड.
रेणकं बांधलं का चालले घरी घेऊन.
मग चार पाच जण चार पाच चार पाच जण चावळ्या.
हो ना, मग तेच आहे ना, मग खाय भेटेच नाही खायला तर मग काही खायला लागे ना.
त्याला एकच जीद होती त्या बुड्याले, हा महापुढे गेला काय मग हात तुटो का पाय तुटो जा भिडे का नाही तर बोट घेतलं कापून.
हां. हो हो. हे गोष्ट सांगितली मला कोणातरी, <laughs> बोट कापलं होतं म्हणून.
काय खोटं मय वठात जी आम्ही जरासं रे हातच भर पुढे होतो रे जरासं.
हो हो.
मी काय का कमी आहो का म्हणे, हॅलो को माय पुढे चालले म्हणे तुम्ही.
पायाला इवे मारून घे.
हा
काय बुडा पायाला इवे मारे पुढे गेला माणूस तर.
मारे नाही लागे तो मारत तर कोणीच नाही रे.
लागे. कोणी मारत असते काय मग?
उभ्या ना तर उभा आहे आणि तोल बरं हात बरं मला तोडते काय तर
आता मी सोंगायला जाव तर मलाही वाटे माझ्यासमोर कोणी गेलं नाही पाहिजे, मी ताकद न सोंगो.
त्या त्याला नाही, त्याला एक जीद होती कामाची.
हो.
बरं कामात कोणी कामात हे वाईरच ना करे.
नाही.
एक मांग राहिला ना तर त्याची पात आणल्याशिवाय राहीच नाही.
हां. पहा बरं मग.
वा खोटं नाही रे, खरी आहे तेच सांग.
हो ना. नाही, बरोबर आहे ना.
हा अशी त्याला जीद होती. जा बोट तुटलं मग काय करू, उलीस याच्यावरच राहिलं का रे, कसं करतो कसं करतो सगळा राहिलं का
अरे बापरे. आजी पाहिली ना, पाहिली पाहिली. मी लहान होतो त्या वक्ती.
हो लहान लहान हो.
पण दुःख नाही दिलं.
त्या आजीच्या ताटात मी जेवतच जात जाव. म्हणजे मी बहुतेक तिसऱ्या वर्गात आजी वारली, मी तिसऱ्या वर्गात होतो. मी शाळेतून आलो की बरोबर बाराच्या सुटी पाणी प्यायलेच जाव.
हे काय सांगते रे, हे हे काय सांगते हिनं बाबू पिंजऱ्यातून इथून ते हापशी नाही पाहिजे.
हो.
आधुनिक रे बावनपुऱ्यात धाडशी तर कधी पलटून येईन त्याला का मला टांग खाऊन घालतो कधी.
ओळखीचं कोणीच नाही.
तुला सांगून काय राहिलं तर
नाही, काकू काकूच्या ओळखीचंच
बाया होय
त्या इकडे दिसल्या रस्त्यानं तर वैकी हे अमक्याची होय
नाही आहे. हो.
बरं नाही पाहिलं.
काय. आता त्या सोनवाऱ्या तर वैकतच नाही ते, काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही. काकूलाही ओळखत नाही कोणी, तर काकूही ओळखत नाही कोणाले.
तेच सांगतो ना, हिनं कामच नाही ना तिले.
हो. फक्त माझ्या घरी येत जाय.
बाप्पा
हो.
<chuckles>
तुझ्या घरी
ते निंदाला जाय म्हणून तो बुडी संग.
नाही नाही त्याचा होतं याच्या या बुडीच्या याच्या
गंगूबाईच्या घरी
हो.
हा बस घेबडच्या घरी आणि तुझ्या घरी बस हे
हो.
पोटच्या
ठिकाणं होती ते दोन याच्या पड्याला नाही दिले काय
बरोबर. काकू माझ्या घरी लय येत जा मला माहीत आहे.
बाबा.
शिजवत नाही नेव तर भाकरी देत मला.
हो.
हो
आता तर बरं सोडलंच, कोणाच्याच घरी जात नाही.
कुठे जाईन बंबुरी बसतात पुठ्ठ्यावर आता.
कोण? अरे <laughs> नाही, पण बोला वाटते माणसाले कोणा संग दोन शब्द.
<laughs> काय बोलते हे राहिला हे आता हे नाही काय हे आता हिरूभाभी बस तिथं एक का हो कसं झालं या पोरगं काय म्हणते सून काय म्हणते त्याच्या वेळेला बोटं का म्हणून घातले काढले का म्हणून नाही बस इतकेच धंदे आता.
हो. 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 हं. बरोबर, ते तर आहेच मग आता.
बाई वारली म्हणे साऱ्या बाया गेल्या ना
खोटं रे ना, सत्य आहे ना, चुकून चुकून बोलणारच नाही तुला सांगतो.
नवीन
आणि ती तोंडावर बोली
तुला बरोबरीच्या सबन गेल्या ना, कोण ओळखते तुले?
नाही आता या पोरी
मग
नाही ना इथं तुला सांगतो ना बाबू, खोटं बोलणारच नाही.
जुन्या गेल्या बरं.
जे बोलीन ते सत्यच बोलीन. आणि सत्य म्हणजे तुले उदाहरणासहित देईन.
मोठा मोबाईल असेल तर संध्याकाळी पाहून घे जा मोबाईलवर तुमच्या काय बोलले म्हणून.
<chuckles>
कोण मला पाहास नाही लागत.
पाहून घे का
काय पाहा लागते त्याच्या जवळ सगळं.
अबे म्या कृती पाहिली, कृती
<chuckles>
ते सबन पाहिलं, पण सबन त्यानं टेप केलं तुमचं.
करे ना करे ना हो ना, कृती पाहिली म्या कृती.
ऑनलाईन मोबाईलवर टाकून राहिले ते.
अजाब हिवऱ्यात आला तर केवढा होता, त्याची माय काय करी, त्याचा बाप काय करी.
बजरव दे ते म्हणीन एक बुडा होता म्हणे, तिची आई सांगेन निरा बळबळच करे म्हणे, हे सांगेन ना.
कामून फाटते काय, फाटू नको देऊ. कोण सांगे ना हे हे काय आपण काय कोणाचं काय काय उन बोलून राहिलो काय
नाही, हा सत्य आहे हे, सत्य परिस्थिती आहे.
काही काही कोणाची लागून करून राहिलो.
त्यानं जुना काळ जुना काळ पाहिला.
काय हो ना बा, काय चुगल चुगल्या करून राहिलो आपण कोणाच्या.
बरं, तुम्ही किती नशिबान, म्हणजे तुम्ही किती काळ पाहिला समजा, म्हणजे जुना काळ पैशाचा, जे पैसे आज समजा पाहिलं नाही कोण, पाच पैसे खडकूपासून पाहिलं ना तुम्ही?
मी नशीब खळकू त्याच्या अगोदरपासून.
त्यानं
पाहिलं ना बा?
हो
तांब्याचे तांब्याचे पाहिले.
खडकू म्हणजे पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, चार आणे रुपया, दहा रुपये, शंभर रुपये, हजार, आता लाखात, आता सगळंच पाहून राहिले.
सबल तांब्या तांब्याचे इष्टाली घे ना बे इकडे तिथे काय
म्हणजे किती मोठा काळ पाहिला तुम्ही.
त्या मी सांगतो ना, आज एक्क्याऐंशी ब्याऐंशी जवळपास मी आता एक्क्याऐंशी तर पूर्ण झाले.
हां.
पैशाचं दूध आणि हप्त्याचं ऑनलाईन
हो,
हॅलो.
पाच पैशावर.
पाच पैशाचं दूध.
हो हो रोजचं.
एक्क्याऐंशी
आणि आता पाच पैशाचं दूध भेटते काय? आता दहा रुपयाचं घोटभर भेटते, कपभर नाही भेटत.
पाच अरे पाच रुपये.